ऍक्सिडेंट झाला, काही अचानक कुणाच्यावर उपचार करण्याची वेळ आली तर सगळ्या सुविधा तिथं देता येतात. तशा पद्धतीनं फायर ब्रिगेड पण असतो. अलीकडे फायर ब्रिगेडमध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा येतात. अशा प्रकारचे फायर ब्रिगेड निघाले, तसे ह्याही कामाच्या करता गाड्या निघालेल्या आहेत. त्याच्यात ज्या ज्या गोष्टी तिथं मग पकड असेल, तिथं चाकू असेल, तिथं इतर ज्या ज्या गोष्टी तातडीने तिथं लागतात, रस्सी असेल वगैरे सगळ्या त्या त्याच्यामध्ये उपलब्ध असतील. अशा प्रकारची गाडी आम्ही उपलब्ध करून देणार आहे, नंबर 1. त्याचबरोबर इथं जी काही घटना घडली तो स्पॉट आम्ही बघितला, तुम्ही पण सगळे बघत होता. मी त्यांना सांगितलं की मी तिथं लगेच आलो तर सगळ्या सिक्युरिटी ही आमच्याकडे राहते. आपल्याला पहिल्यांदा तिथं जखमी असणारे आणि जर कोणी जीवितहानी झाली असेल तर त्यांना बाहेर काढणं हे सगळ्यात महत्वाचं होतं. त्या गोष्टीला आम्ही अग्रक्रम दिला आणि तशा पद्धतीनं 4 व्यक्ती दुर्दैवाने त्यांचं दुःखद निधन झालं. बाकीचे जे पेशंट आहेत त्यांना मी आताच दवाखान्यामध्ये भेटून आलो. त्यांनी पण सांगितलं की आम्हाला 7 दिवसांनी दिल्लीला जायचं, आमची कुठली दुसरी व्यवस्था करा. त्यांना स्पेशल विमानाची पण व्यवस्था करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. तशा सूचना पण दिलेल्या आहेत. एका प्रांताला पण त्या सगळ्या जबाबदारी त्यांना जबाबदारी त्यांच्यावर सोपवलेली आहे. आम्ही एक चौकशी समिती नेमलेली आहे. त्या चौकशी समितीमध्ये RDC आहे, त्याच्यामध्ये स्वतः कलेक्टर आहेत, असे वन विभागाचे, जलसंपदा विभागाचे, PWD विभागाचे अधीक्षक अभियंता, ही सगळी लोक आहेत. ते त्याच्याबद्दलचा अहवाल देतील. इथं स्पॉटवर आल्यानंतर स्थानिक लोकांनी, आमदारांनी आणि इतर मान्यवरांनी जे जे काही पर्यटक असतात तिथं म्हणे 4-4, 5-5 हजार पर्यटक असतात. आता देखील मी काही मान्यवरांशी बोललो जे जखमी आहेत, ते मी म्हणलं तुम्हाला हा स्पॉट कसा कळला, हा तर स्पॉट आतमध्ये. ते म्हणले रीळ निघतात, त्या रीळमध्ये आम्हाला तो स्पॉट पाहायला मिळाला आणि आम्हाला आवडला. पिंपरी चिंचवड पासून तो जवळ होता, अर्ध्या तासाच्या अंतरावर. तर आम्ही विचार केला आपण फॅमिलीला घेऊन तिथं जावं आणि म्हणून आम्ही आलेलो होतो. तिथं गर्दी जास्त झाली आणि त्याच्यामुळे हे सगळी दुर्घटना घडली. आता हा संपूर्ण ब्रिज आम्ही काढून टाकणार आहे. इतर पण ज्याची लाईफ संपलेलं आहे, स्ट्रक्चरल ऑडिटरनी ते वापराकरता अयोग्य सांगितलेलं आहे, असे सगळे ब्रिज काढायचा निर्णय घेतलाय. कारण बोर्ड लावला, धोका म्हणून सांगितलं तरी लोक ऐकत नाही. त्या उत्साहाच्या भरामध्ये तिथं कुणाचंही ते मानत नाही, त्याच्यामुळे तशा गोष्टी काढूनच टाकायच्या. आता इथं आम्ही 7.5 मीटर रुंदीचा ब्रिज मंजूर आहे, ऑलरेडी त्याला वर्क ऑर्डर दिलेली आहे. संबंधित कॉन्ट्रॅक्टर पण आता आम्हाला भेटला, त्यांनी काही ब्रिज घोडेगावमध्ये आपल्या आंबेगाव तालुक्यात किंवा इतर भागामध्ये आरचे RCCचे केलेले दाखवले. आता बघत असताना एक गोष्ट लक्षात आली. आमदारांनी असं सुचवलं सुनील शेळकेंनी की दादा लोक जाये करतील, म्हणजे गाड्या जाये करतील, परंतु जे येतात त्या लोकांना तुम्ही फुटपाथची व्यवस्था करा. मग आता आम्ही 8-8 फुटाचे 2 फुटपाथ करायचा निर्णय घेतला, परंतु तो स्पॉटला लोक मग त्या फुटपाथवर थांबून बघतील, म्हणून व्ह्युइंग गॅलरी ज्याला आपण म्हणतो तशा पद्धतीनं 2 व्ह्युइंग गॅलरी करण्याचा पण निर्णय घेतला. त्याला अधिकचे पैसे लागतील, कदाचित 4 कोटी रुपये अधिकचे लागतील. आता ब्रिजला जे काही पैसे लागतात ते उपलब्ध करून दिलेले आहेत. ॲडिशनलचे 4 कोटी PMRDA मधनं उपलब्ध करून दिले जातील. त्याला मी म्हणलं की बाबा लवकर काम कर. तो म्हणला किती काही केलं तर आता पावसाचे दिवस आहे, तिथं पायलिंग घ्यावं लागतं, इतर गोष्टी घ्याव्या लागतात, तर ते पाण्यामध्ये घ्यायला अडचणी येतात. पण मी 10-11 महिन्यामध्ये करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करीन.